नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. साधारण पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्थापन झालेली उस्मानाबाद जनता सहकारी बँक, जी आता जनता सहकारी बँक म्हणून ओळखली जाणार आहे, त्या जनता सहकारी बँकेला इंडियन बँक समिट पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. हा पुरस्कार ज्या बँका व्यवहार काटेकोरपणे करतात, त्यांचा एन पी ए शून्य टक्के असतो, वसुली शंभर टक्के करतात आणि <clears throat> ग्राहकांना योग्य अशी सेवा देतात, अशा बँकांना हा इंडियन बँक समिट पुरस्कार दिला जातो. नुकताच हा पुरस्कार बँकेला दिला गेला. बँकेला पुरस्कार दिल्यामुळं जिल्ह्यातून सर्वत्र सर्व क्षेत्रातून क्षेत्रातील लोक, व्यक्ती, संस्था बँकेचं कौतुक करत आहेत. येरमाळा येथील जनहित पतसंस्थेनंही बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे यांचा सत्कार केला, त्यांना पुष्पगुच्छ अर्पण केली. आणि व्हाईस चेअरमन माजी आमदार शिंदे, विश्वास शिंदे आदी मंडळींनी हा पुरस्कार स्वीकारला. या पुरस्काराबद्दल बँकेचं जिल्हाभरातून सर्वत्र क कौतुक होत आहे. येरमाळा येथील जनहित पतसं पतसंस्थेनेही नुकताच वसंतराव नागदे यांचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार केला. जनता सहकारी बँकेच्या धाराशिव, बीड, लातूर, सोलापूर आणि बिदर जिल्ह्यात शाखा आहे आणि या सर्व शाखा उत्तम रीतीने चालतात. त्याचं कारभार योग्य रीतीनं बँकेचं संचालक मंडळ चालवत असतं. तब्बल तीन वेळा अमरावती जिल्ह्यातून अपक्ष निवडणूक निव आमदार म्हणून निवडून आलेले ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू गेल्या निवडणुकीत मात्र सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतानाही निवडणुकीत पडले. साहजिकच त्यांचं मग त्या महायुतीबरोबर जमणं शक्यच नव्हतं. तसे बच्चू कडू त्यांचं पिंड हा चळवळीचा, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते सतत झगडत असतात. आता त्यांनी सध्या शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना हमीभाव सर्वच पिकांना आणि शेतीसाठी लागणारी खतं आणि औषधांचे भाव कमी करावीत यासाठी त्यांनी गेली सहा दिवस झालं आमरण उपोषण सुरू केलं आहे. परंतु त्यांच्या आमरण उपोषणाकडं अद्यापही शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीनं लक्ष दिलेलं नाही. याचा अर्थ शासन बच्चू कडूंचे आता त्यांची ताकद संपली आहे, त्यांची व्या आपल्या याच्यावर दबाव आणण्याची शक्ती क्षीण झाली आहे असं समजत असावी असंच वाटतंय. बच्चू कडूंच्या या आंदोलनाला ठिकठिकाणाहून लोक पाठिंबा देत आहेत, त्यांची प्रहार संघटना पण त्यांना पाठिंबा देत आहे. आता हे बच्चू कडूंचं आधी उपोषण सर सरकार, त्यातही विदर्भातील मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस ह्या विदर्भ वीराला किती दिवस उपोषण करायला होतात की त्यातच त्यांचं काही बरं वाईट होतं, याकडं आता सगळं लक्ष लागून राहील. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स नोंदवा. नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. साधारण पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्थापन झालेली उस्मानाबाद जनता सहकारी बँक, जी आता जनता सहकारी बँक म्हणून ओळखली जाणार आहे, त्या जनता सहकारी बँकेला इंडियन बँक समिट पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. हा पुरस्कार ज्या बँका व्यवहार काटेकोरपणे करतात त्यांचा एन पी ए शून्य टक्के असतो, वसुली शंभर टक्के करतात आणि <clears throat> ग्राहकांना योग्य अशी सेवा देतात, अशा बँकांना हा इंडियन बँक समिट पुरस्कार दिला जातो. नुकताच हा पुरस्कार बँकेला दिला गेला. बँकेला पुरस्कार दिल्यामुळं जिल्ह्यातून सर्वत्र सर्व क्षेत्रातून क्षेत्रातील लोक, व्यक्ती, संस्था बँकेचं कौतुक करत आहेत. येरमाळा येथील जनहित पतसंस्थेनंही बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे यांचा सत्कार केला, त्यांना पुष्पगु गुच्छ अर्पण केली.